अध्याय 6. श्री स्वामी चरित्र सारामृत षष्ठोध्याय. श्री गणेशाय नमः. धरोनी शिशूचा हात, अक्षरे पंडित लिहवित, तैसे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वदविती. मी केवळ मतिमंद, केवी वर्णू चरित्र अगाध, परी माझा हा छंद स्वामी समर्थ पुरविती. ज्यांच्या वरप्रसादे करुण मूढा होई शास्त्रज्ञान, तया समर्थांचे चरण वारंवार नमितसे. कृपाळू होऊनी समर्था वदवावे आपुल्या चरित्रा, श्रवणे श्रोत्यांच्या चित्ता ब्रह्मानंद प्राप्त होऊ. सुरतरुची घेऊनी सुमने त्यासीच अर्पावी प्रीतीने, झाला ग्रंथ स्वामी कृपेने त्यांच्याच पदी अर्पिजे. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवी स्वामी प्रती, कृपा करुनी मजवर्ती बडोद्या प्रती चलावे. भाषण ऐसे ऐकुनी समर्थ बोलती हसोनी, मल्हाररावाची अमनी आम्हाविषयी भाव नसे. म्हणून तयाच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित, अक्कलकोट नगरांत आम्हा राहणे आवडे. ऐसी ऐकून या वाणी चोळप्पा खिन्न झाला मनी. त्याने सत्वर येऊनी तात्यांप्रती सांगितले. ऐसा यत्न व्यर्थ गेला, तात्या मनी चिंतावला. आपण आलो ज्या कार्याला ते न जाये सिद्धीसी. परी पहावा यत्न करुनी ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी, अनुष्ठाना आरंभिले. ऐसे नाना उपाय केले, परी ते सर्व व्यर्थ गेले. कार्यसिद्धीसी न गेले, खिन्न झाले मुख त्यांचे. भक्ती नाही अंतरी, दांभिक साधनांते करी, तयांते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. तयांनी माजविली ढोंगे आणि केली नाना सोंगे, भक्तिविण हटयोगे स्वामी कृपा न होय. मग तात्यांनी काय केले, सप्ताहासी ब्राह्मण बैसविले, गुरुचरित्र आरंभिले, व्हावयासी स्वामी कृपा. परितयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त, काही उपाय सुचेना. मल्हारराव रूपाने पाठविले ज्या कार्याकारणे, ते आपुल्या हातून होणे अशक्य असे वाटते. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजायासी, आम्ही सकळ जनांसी तोंड कैसे दाखविते. ऐशा उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून न्यावे पळवोन यतीसी. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती, हे न नेणे तो मंदमती, म्हणून योजली कपटयुक्ती, परी ती सिद्धिते न जाय. असो कोणे एके दिवशी साधुनी योग्य समय असी, मेण्यात घालुनी स्वामीसी तात्यासाहेब निघाले.
कडबगावचा मार्ग धरिला. अर्धमार्गी मेणा आला. अंतरसाक्षी समर्थांना गोष्ट विदित झाली. मेण्यातून उतरले, मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यांत जाऊन या राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यांनी. या प्रकारे यत्न केले, परी तितुके व्यर्थ गेले. व्यर्थ दिवस गमाविले, द्रव्य वेचिले व्यर्थची. मग अपयशाती घेऊनी बडोद्यासी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचोनी अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभिती कुडती. सर्व त्यांसी विचारिती, कोण जातो स्वामींकडे. तेव्ही मराठा उमराव नृपकार्याची धरुनी हाव, सर्व साधुनी पातुरसाव पुढे झाला. स्वामी कारणे वस्त्रे भूषणे धन आणि अमोल रत्ने देऊनी त्याजवळी नृपाने आज्ञा दिधली जावया. तो येऊनी अक्कलकोटी घेतली स्वामींची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामीं पुढे ठेवित. ती पाहुनी समर्थाला तेव्हा अनिवार क्रोध आला. यशवंताने पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले, अरे बेडी आणुनी सत्वर ठोका याचे चरण. ऐसे त्रिवार मोठ्याने समर्थ क्रोधे बोलले. क्रोधमुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला मनी, पळाले तोंडचे पाणी, लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी, सत्वर यावे बडोद्यासी, तेथील कार्यासी सोडुनी. साहेबे विषप्रयोग केला, मल्हार रावावरी आळ आला. त्या कृत्यामाजी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हातीपायी बेडी पडली. स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाखविली, ख्याती झाली सर्वत्र. समर्थांची अवकृपा जयावरी, त्याचे कष्ट होती शरीरी, कृपा होय जयावरी, तया सर्वानंद प्राप्त होय. महासमर्था भक्त पालका, अनादिसिद्ध जगन्नायका, निशिदिनी शंकर सखा, विष्णूची या मनी वसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसुत षष्ठोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभं भवतु. जय जय श्री swami samarth.